तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे सक्सेस करिअर.
आता त्याचं एवढी हृदयस्पर्शी घटना अशी झाली का ती मुलगी आहे, ती मुलगी ज्या वेळेस.
कारण असं होतं की ज्यावेळेस आपण बारकोड चिटकवतो, बारकोड चिटकवल्यानंतर प्रश्नपत्रिकेचा कोड सेट टाकत असतो. तिचा कोड होता सी कोड. मग ती काय केली, बाद केली होती. ती बाद केलेल्यामुळं आम्ही तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांची विनवणी केली, पण ते म्हणे आम्ही करू शकतो, पण आम्हाला असा आदेश भेटला पाहिजे. मग करायचं काय, करायचं काय? मग आम्ही पुन्हा मॅटमध्ये गेलो. मॅटमध्ये गेल्यानंतर साडेचार घंट्यामध्ये शिंदे सरांनी आमचा निकाल लावून दिला आणि साडेचार घंट्यात नंतर निकाल लागला आणि त्या मुलीचं दुसऱ्या दिवशी सकाळी नाव आलं आणि तिचं सिलेक्शन झालं. त्यामुळे त्याचे वडील अजून रडत होते. म्हणजे खूप वाईट प्रसंग होता. सर्वात महत्वाची गोष्ट, आज असं वाटतं ना, खरंच राव आपण नाही झालो ना, लय भारी काम झालं. आपण किती मुलांना पोलीस घडवतो. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, कोणत्याही पोलीस स्टेशनला जा, तुम्हाला सक्सेस अकॅडमीचे विद्यार्थी तुम्हाला शंभर टक्के दिसतील. आणि तुम्ही फक्त सांगा मी येवल्याचा आहे. प्रत्येक आपल्या विद्यार्थ्यामध्ये भारी संस्कार आहे. तुम्ही फक्त येवलेचं म्हणा, तुम्ही सक्सेस अकॅडमी सांगा, तुम्हाला शंभर टक्के मदत होईल. आणि
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.